जीवनातल्या परेशानीचा ज्या पद्धतीने आपण अंत करण्याचा विचार करत आहोत, त्या पद्धतीने तो अंत कधीच होणार नाही, हे नक्की आहे. कारण आपल्याला सर्व काही व्यवस्थित करायचं आहे आणि जेव्हा ते सर्व काही व्यवस्थित होईल, त्यावेळेस आपली परेशानी दूर होईल, असं आपलं मत आहे. मग जीवनामध्ये असं काय आहे की जे कायम व्यवस्थित होईल? बाहेर जे काही आपल्याला पाहिजे, अपेक्षित आहे, तिथं व्यवस्थित करणं आपलं चालू आहे. मग तिथं कायम व्यवस्थित होईल असं काही आहे का? बाहेर तर सगळं बदलणार आहे. आपला व्यवहार असेल, आपली नाती असतील, आपली आर्थिक काही अनुकूलता प्रतिकूलता असेल, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ज्याच्यावर आपलं सुख अवलंबून आहे, त्या सर्व गोष्टी मग कमी जास्त होऊ शकतात आणि होतातच, अशा त्या सर्व आहेत. तेव्हा बाहेर सर्व काही व्यवस्थित होईल आणि माझ्या सर्व परेशानीचा शेवट होईल असं जीवनामध्ये कधी होणार नाही. सतत कोण्या ना कोण्या रूपाने परेशानी आपल्यासोबत राहणार आहे. आणि म्हणून हे स्पष्टपणे समजून घेतलं पाहिजे की मी परेशान आहे हे खरं आहे. मी कोणत्या ना कोणत्या गोष्टीने परेशान आहे. यालाच आपण दुसऱ्या भाषेमध्ये असं म्हणू शकतो की निमित्त वेगवेगळं आहे, पण मी नित्य परेशान आहे. मग मी लहान बालकाकडे पाहिलं तरी तेच दिसेल की ते कोणत्या तरी गोष्टीसाठी परेशान आहे. तरुणाकडे पहा, ते कोणत्या तरी गोष्टीसाठी परेशान आहेच. संसारी तर विचारायचं कामच नाही, तो बी कोणत्या तरी गोष्टीने परेशान आहे. आणि ज्यांचं आता सगळं काही झालंय, आता फक्त शेवटचे काही दिवस केवळ आरामात घालवायचे, त्या पडून राहिलेल्या वृद्धाकडे जा, त्याचीही कोण्या ना कोण्या रूपाने परेशानी चालूच आहे. म्हणजे परेशानीचं कारण काही असेल, आरोग्य असेल, आर्थिक असेल, नाती असतील किंवा काही कर्तबगारी करण्याच्या क्षेत्रामधले आव्हानं असतील, काहीही कारणं असू द्या, परंतु लहानपणापासून ते वृद्ध होईपर्यंत, जीवन असेपर्यंत माणसाची परेशानी कायम राहत असते. आणि ही माझी परेशानी मी बाहेर सगळं व्यवस्थित करून दूर करू शकतो, अशा प्रकारची जणू काही माणसानं पैज लावली आहे आणि तो ही परेशानी दूर करण्यासाठी बाहेर सगळं व्यवस्थित करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे.
तर हा विषय आध्यात्मिक कसा होऊ शकेल? मी ज्या व्यासपीठावरून बोलतो, मी म्हणत असतो नेहमी की ते आध्यात्मिक व्यासपीठ आहे. त्याच्यावरून बोलत असताना व्यावहारिक परिमाण त्याला लावू नका, त्याला आध्यात्मिक दृष्टिकोनातूनच पहा. जीवनाच्या सर्व समस्येचा अंत जिथं होतो, सर्व समस्येची उकल जिथं होते आणि जिथं मी सर्व प्रभावाच्या बाहेर जाऊन स्थिरता आणि शांतता प्राप्त करतो, ते अध्यात्माचं साध्य आहे. आणि म्हणून आध्यात्मिक गोष्टीला व्यावहारिक किंवा इतर कोणती परिमाणं लावायची नसतात. अध्यात्माचा विषय एक आध्यात्मिक दृष्टिकोन ठेवूनच आपल्याला समजून घ्यावा लागतो. आणि म्हणून परेशानीकडे पाहत असता आध्यात्मिक दृष्टिकोन असा सांगतो की जन्माला येणं, देहधारण करून जन्माला येणं हीच एक परेशानीची गोष्ट आहे. जो देहामध्ये आला, जीव म्हणून आला की तो परेशान होणार, परेशानी त्याच्यासोबतच जन्माला येत असते. मग याच्यामधून सुटण्याचा मार्ग मग काय? तर जो मी बनून आलोय त्याच्यापासून मला मुक्ती पाहिजे. आता मुक्ती म्हणलं की आपल्या मनामध्ये सगळं काही सोडायचं का काय असा विषय लगेच मनामध्ये येतो. मनाला सगळ्यात जास्त जर कोणता शब्द पचत नाही तर मुक्ती शब्द पचत नाही. त्याला वाटतं मुक्ती म्हणजे आता काही राहिलंच नाही माझ्याकडे, गेलं माझ्यापासून सगळं, सगळं सोडून बसायचं. ते मुक्ती शब्द ऐकला कीच त्याला निराशा वाटते. मुक्ती म्हणजे सगळ्या परेशानीपासून मुक्ती, सगळ्या प्रभावापासून मुक्ती, सगळ्या गोष्टीपासून त्या मुक्ती जे मला प्रभावित करतात. आणि खरी मौज तर जीवनाची त्याच्यानंतरच आहे. जो बंधनात आहे त्याला कसला आला जीवनाचा आनंद? एखाद्या व्यसनी माणसाला आनंद मिळावा ना, तसा बंधनातल्या माणसाचा आनंद असतो. आणि म्हणून परेशानीतून मुक्ती म्हणजे परेशान करणाऱ्या गोष्टी व्यवस्थित करून परेशानी जाणार नाही, तर माझी जी परेशानी आहे, मुळात परेशानीचा जन्म, त्या परेशानीचीच व्यर्थता बघणं की ही परेशानी जी रूप घेऊन बाहेर पडते वेगवेगळं, तर हीच परेशानी वाढवण्याचंही काम करते. आणि म्हणून त्या सगळ्या परेशानीचा समाचार घेणं, परेशानीलाच व्यर्थ ठरवणं, तिची व्यर्थता जाणणं, आणि स्वतःच्या स्वतंत्र अस्तित्वाचं भान येणं आणि मला कोण्या गोष्टीने परेशान होण्याची गरजच नाही. ही परेशानीचा बहाणा हे मनासाठी लागणारं खाद्य आहे हे जाणणं, मनाची ही व्यर्थ धाव ओळखणं आणि कोणत्याही गोष्टीमध्ये धाव घेत असताना अपेक्षा ठेवत असतो आपण, त्या अपेक्षेतूनच सगळा परेशानीचा जन्म असतो. तर हे सगळं ज्यावेळेस आपण बघायला लागू आपल्या जीवनामध्ये की ही जीवनाचा एक भाग आहे, सगळ्या गोष्टी ही प्रक्रिया आहेत जीवनाच्या, याच्यामधून प्रत्येकजण जातो तसं मला बी जावं लागतं, तर तिथे परेशान होण्यासारखं काहीच नाही आहे. कोणतीच अशी गोष्ट माझ्यासोबत घडत नाही जी या जगामध्ये दुसऱ्यासोबत घडली नाही. ती घडली, घडत आहे आणि घडत राहणार आहे. सगळी ही एक जीवन प्रक्रिया आहे. ज्यावेळेस आपण ह्या सगळ्या जीवन प्रक्रियेविषयी सावध होऊ, ह्या जीवन प्रक्रिया आपल्या ज्यावेळेस पाहू सगळी, इतकी ज्यावेळेस आपल्यामध्ये क्षमता येईल आणि ती ज्ञानानंच येत असते, तर ही जीवनाकडे पाहण्याची दृष्टी अशी आल्यानंतर हा सगळी जीवनाचा भाग आहे आणि हे जीवनामध्ये सर्व काही असतंच असं ज्यावेळेस होऊन जातं ना, त्यावेळेस ती परेशानीच आपल्यासाठी परेशानी उरतच नाही ती. असं होणं की कोणतीही छोट्यातली छोटी असू द्या की मोठ्यातली मोठी असू द्या, समस्या ज्यावेळेस माझ्यासाठी समस्या राहत नाही अशी दृष्टी ज्यावेळेस माझ्याकडे येते, अशी समज ज्यावेळेस माझ्याकडे येते, त्यावेळेस खऱ्या अर्थाने आपण परेशानीचा अंत केला असा त्याचा अर्थ आहे. बाहेर एवढं झालं की झालं, बाहेर तेवढं झालं की झालं, असं जर परेशानीचा शेवट होणार आहे असं जर आपण गृहीत धरून बसलो असं असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. सगळं काही व्यवस्थित कधीच जीवनामध्ये होत नाही आणि कोणाच्याच होत नाही, असं मागही झालेलं नाही आणि पुढेही होणार नाही. म्हणून परेशानीलाच अशा पद्धतीने पाहणे, अशा पद्धतीने ते समजून घेणे, अशा पद्धतीची दृष्टी ठेवणे की परेशानी ही परेशानी वाटतच नाही असं होणे, परेशान होण्याची व्यर्थता पाहणे हाच परेशानीतून कायम सुटण्याचा मार्ग आहे. तेव्हा त्याच्यासाठीच अध्यात्म आपल्याला मदत करणार आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीने अध्यात्माकडे बघून किंवा अध्यात्मामध्ये अभ्यास करून आपण त्या परेशानीचा शेवट करू शकतो. आता परेशानी नाही, कारण परेशान जो होणार आहे तो आता बदललाय.
तो आता प्रत्येक गोष्टीला जीवनाचा भाग बघायला शिकलाय, त्याच्यामुळं त्याला परेशानी वाटत नाही. बघा तुम्ही कधी फोर व्हीलरमध्ये नेहमी प्रवास करणाऱ्या व्यक्तीला जर कधी बसमध्ये जाण्याचा प्रसंग आला आणि अत्यंत गर्दीमध्ये त्याला प्रवास करावा लागला आणि तासभराचा प्रवास असेल तर तो उतरल्यानंतर तो काय बोलतो की काय हा प्रवास किती कष्टदायक आहे, कसं लोक जीवन जगत असतील वगैरे, त्याच्यासाठी ते फार आश्चर्याची गोष्ट असते आणि खूपच परेशानीची गोष्ट असते. पण त्याच मार्गावर नित्य प्रवास करणाऱ्या लोकांना त्यांनी सांगितल्यानंतर ते लक्षात येतं की ही खूपच परेशानीमधून प्रवास करावा लागत आहे. त्यांची एवढी नजर मेलेली आणि एवढं स्वाभाविक होऊन बसलेलं असतं त्यांच्यासाठी ते की जीवनाचा भाग म्हणून त्यांनी ते सहजतेने घेतलेलं असतं, त्याची चर्चा पण नाही आणि ते मनावर घेणं नाही, त्याचा त्रास करून घेणं नाही स्वतःला. कृपया इथं असा अर्थ काढू नये की मग जे जीवनामध्ये आहे ते स्वीकारावं का, त्याच्यात बदल करायचा नाही का. बदल अवश्य करायचा, पण आपला विषय काय चालू आहे की एखाद्या गोष्टीमध्ये स्वतःला त्रास होणार नाही अशा पद्धतीने स्वतःला बनवावं लागेल. कारण त्रास होणार आहे असे जर आपण असू तर एक ना एक गोष्ट कोणती ना कोणती हजार गोष्टीशी आपला संबंध येतो, तिच्यापासून आपल्याला त्रास होणारच आहे. आणि म्हणून स्वतःलाच जर आपण असं बनवलं की मला आता कोण्या गोष्टीचा त्रास होत नाही, कारण मला ती गोष्ट एक जीवनाचा भाग म्हणून आता बघता येते, त्याचा स्वीकार करता येतो आणि ते पचवण्याची माझी तयारी झालेली आहे आणि ती एकदम सहजतेने मी करू शकतो, इतका माझा दृष्टिकोन व्यापक बनलेला आहे. तर अशा पद्धतीने जीवनातल्या परेशानीपासून सुटता येतं. तेव्हा या प्रसंगी एवढंच बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.